आणि आत्ताची महत्वाची महाराष्ट्राच्या दृष्टीनं अपडेट, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं अजूनही खातं उघडलेलं नाहीये. कोणत्याही मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या उमेदवाराला हवं तशी आघाडी मिळताना दिसत नाहीये. अर्थात यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो बारामती, त्यापाठोपाठ रायगड, मग शिरूर या लोकसभा मतदारसंघांमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला अपेक्षित आघाडी मिळताना दिसत नाहीये. धाराशिवमध्ये सुद्धा अजित पवार यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत, जरी ते भाजपमधनं आणलेले असले तरी, पण तिथे सुद्धा ओमराजे निंबाळकर यांनाच आघाडी मिळताना दिसते. तर अजित पवार यांच्यासाठी काहीशी धोक्याची घंटा. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं अजूनही खातं उघडलेलं नाहीये. बारामती, रायगड, शिरूर हे अजित पवार यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे तीन मतदारसंघ. सुनील तटकरे सुरुवातीच्या कलांमध्ये आघाडीवर होते, पण सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये काटेकी टक्कर. महायुतीला एकूण किती जागा? महायुतीला भाजपला 11, शिवसेनेला 4, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 0 जागांवर आघाडी मिळताना दिसते. त्यामुळे 11 अधिक 4 15 जागांवर महायुतीला आघाडी मिळताना दिसते. महाविकास आघाडीचं चित्र बघूयात. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाला 12 आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला प्रत्येकी 4 जागांवर आघाडी मिळताना दिसते. त्यामुळे महाविकास आघाडीची टॅली 20, महायुतीची टॅली 17. अजित पवार यांची राष्ट्रवादी काहीशी मागे पडत असताना भाजपनं मात्र आपली आघाडी कायम ठेवली आहे. उज्ज्वल निकम उत्तर मध्य मुंबईतून पिछाडीवर आहेत. भाजपसाठी काहीसा चिंतेचा विषय. उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघामधून उज्ज्वल निकम यांना पहिल्यांदाच उतरवलं गेलं निवडणुकीमध्ये, पण उज्ज्वल निकम पिछाडीवर आहेत. याचा अर्थ वर्षा गायकवाड या मतदारसंघांमधून आघाडीवर आहेत. गेल्या अर्ध्या तासापासून ठाकरे गट आणि भाजपमध्ये जोरदार चुरस महाराष्ट्रामध्ये दिसते आणि सध्या तरी ठाकरे गट वेगानं पुढे जाताना दिसते. महायुतीच्या आकड्यापेक्षा महाविकास आघाडीची टॅली वाढलेली दिसते. भाजपला आता 13 जागांवर आघाडी मिळालेली आहे आणि शिवसेना ठाकरे गटाला 12 जागांवर. पुन्हा एकदा भाजपनं आघाडी घेतलेली आहे, पुन्हा एकदा भाजपनं मुसंडी मारले महाराष्ट्रात. सुनेत्रा पवार यांना आघाडी मिळताना दिसते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी दिलाशाची बाब. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार यांना आघाडी, रावेर लोकसभेमध्ये रक्षा खडसे यांना आघाडी. भाजपच्या उमेदवार आहेत रक्षा खडसे, रावेरमधनं तिसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणामध्ये आघाडी घेताना दिसत आहेत. शिवसेनेला महाराष्ट्रात 12 जागांवर आघाडी मिळताना दिसते उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 4 आणि काँग्रेसला 4. एकूण महाविकास आघाडीला 20 जागांवर महाराष्ट्रात आघाडी मिळताना दिसते. उत्तर